नमस्कार सोलापूरकर, मी शिवाजी सुरवसे, yes news मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीमध्ये यंदाच्या वेळी सगळ्यात जास्त चर्चेचा ठरला तो दक्षिण Solapur हा मतदारसंघ. या मतदारसंघात सर्वाधिक असे पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत. या मतदारसंघात भाजपकडून विद्यमान आमदार सुभाष देशमुख, प्रहार संघटनेकडून बाबा मिस्त्री, अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी, महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे अमर पाटील, तसेच अपक्ष उमेदवार सोमनाथ वैद्य, मनसेकडून महादेव कोगनुरे आणि वंचित बहुजन आघाडीकडून संतोष पवार हे उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. या मतदारसंघात अनेक ट्विस्ट पहिल्या दिवसापासून एका पाठोपाठ एक घडतायत, त्यामुळं मतदारसंघाचा अंदाज अनेकांना येत नाही. या मतदारसंघात पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि अनेक ट्विस्ट एका पाठोपाठ एक पुढे येत असल्यामुळं मतदारसंघाचा अंदाज कोणालाच लागत नाही. सुरुवातीला, अगदी सुरुवातीला म्हणजे दोन ते तीन महिन्यापूर्वी संजय राऊत सोलापुरात आले आणि ते म्हणाले की दक्षिण Solapur मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवणार. पहा, दोन महिन्यापूर्वी संजय राऊत काय म्हणाले होते.
ही मशाल या विधानसभेतून, या मतदारसंघातून Maharashtra च्या विधानसभेत जायलाच हवी.
या दक्षिण Solapur मतदारसंघातून काँग्रेसकडून शंभर टक्के दिलीप माने यांनाच उमेदवारी मिळेल असा पहिल्यापासून सगळ्यांचा अंदाज होता. मात्र घडलं वेगळंच. काँग्रेसची यादी जाहीर करायला उशीर करण्यात आला. दिलीप मानेंचं नाव देखील शेवटच्या टप्प्यात जाहीर केलं आणि त्यांना शेवटी एबी फॉर्म दिलाच नाही. असं असताना देखील दिलीप मानेंनी अर्ज कायम ठेवला. ते बंडखोरी कायम ठेवतील असा सगळ्यांचा अंदाज होता. मात्र घडलं वेगळंच. दिलीप मानेंनी आपला उमेदवारी अर्ज काढला आणि ते चार दिवस शांत राहिले आणि चार दिवसानंतर ते थेट अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या प्रचारात उतरले. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सैरभैर सुरू झाली. काही जण सुभाष देशमुखांचा प्रचार करू लागले तर काही जण धर्मराज काडादी यांच्याबरोबर. त्यामुळं या मतदारसंघात अनेक समीकरण दर तासाला बदलत होती. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे शिवसेनेचे उमेदवार अमर पाटील यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांची सभा झाली. उद्धव ठाकरे यांनी देखील खासदार प्रणिती शिंदे यांना एक भावनिक आवाहन केलं. प्रणिती, मी तुझ्या मतदारसंघात तुझ्या प्रचारासाठी आलो होतो, तर तू आता महाविकास आघाडीचा धर्म पाळ आणि अमर पाटलांच्या प्रचारासाठी मैदानात उतर, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलं. मात्र प्रणिती शिंदेनं ऐकलंच नाही.
आता प्रणिती नाही आहे, आता प्रणितीला सुद्धा मी सांगणार आहे की तू सुद्धा या प्रचारात उतरली पाहिजेस.
कारण मी स्वतः मी स्वतः प्रणितीताईच्या प्रचारासाठी आलो होतो आलो होतो ना, तुम्ही सगळे होतात. आपल्या उमेदवाराच्या दोन तीन सभा सोडून मुद्दामून मी प्रणितीताईसाठी आलो होतो. आता प्रणितीताईला सुद्धा मी सांगतोय, तिला आज इकडे नाही, ती मला वाटतं विदर्भात आहे, की प्रणितीताई तुझ्यासाठी या सगळ्यांनी मेहनत केलंय, आता तू यांच्यासाठी मेहनत कर.
वास्तविक पाहता प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे हे अमर पाटील यांचा प्रचार करतील असं अपेक्षित होतं, परंतु आज मतदान सुरू असताना घडलं वेगळंच. एवढे दिवस कुठेही जाहीर प्रचारामध्ये, अग्रेसिव्ह प्रचारामध्ये ते धर्मराज काडादी यांच्या सोबत नसताना आज मतदान केल्यानंतर प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी जाहीर वक्तव्य करून आम्ही धर्मराज काडादी यांच्या सोबत आहोत असं वक्तव्य केलं. पहा सुशीलकुमार शिंदे काय म्हणतात आणि प्रणिती शिंदे काय म्हणतात.
काडादी कॅन्डिडेट आहेत, तिथे उमेदवार आहेत असेंब्लीला, तर त्यांचंही मतदान करण्याकरता म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये एक चांगलं वातावरण आहे आणि काडादींच्यासारखा एक नेता, शांत स्वभावाचा, सगळ्यांचं समजून घेणारा, सगळ्यांचं ऐकून घेऊन काम करणारा अशा प्रकारचा हा नेता आहे. त्यामुळं त्यांना भविष्य आहे चांगल्या तऱ्हेनं. मला वाटतं त्या ह्या ठिकाणी मानेना उमेदवारी दिली होती, पण त्यांचा फॉर्म मिळाला नाही. मग मानेनी ह्यांनाही सपोर्ट केला, धर्मराज काडादींना. एक चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
Solapur साऊथ हा जो आहे हा काँग्रेसचा बॅस्टियन आहे, बालेकिल्ला आहे. इकडे ह्या मतदारसंघाने Maharashtra चे मुख्यमंत्री निवडून दिलेत. आघाडी धर्म आम्ही पाळला. आम्ही आम्हाला शेवटच्या क्षणाला सांगितलं ए बी फॉर्म देऊ नका, आम्ही ए बी फॉर्म दिला नाही, आम्ही विड्रॉ केला. ज्यांनी दिलीप माने साहेबांनी नंतर त्यांचा फॉर्मसुद्धा विड्रॉ केला, पण काही कारणामुळे इकडे आम्हाला जी फ्रेंडली फाईट पाहिजे होती, जी आम्ही पंढरपूर, ती होऊ शकली नाही. आणि आम्ही ते स्पष्ट सांगितलं, कारण का हा बालेकिल्ला, मला असं वाटतं काहीतरी गैरसमज झाला त्यावेळेस पण संजय राऊतजी रेकॉर्डवर गेले की थोड्याफार मायनर दुरुस्ती होणार आहे, तर आम्हाला वाटलं की Solapur दक्षिण हे चुकून गेलं आहे, पण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आज अर्थात आम्ही काडादी साहेबांच्या सोबत आहोत सगळेजण. ठिकठिकाणी फ्रेंडली फाईट झाल्या आहेत, पंढरपूरमध्ये, Maharashtra त सगळीकडे फ्रेंडली फाईट झाल्या आहेत. स्ट्रेट लढत होती, जो जीता वही सिकंदर होगा.
वास्तविक पाहता या मतदारसंघात खरे हिरो ठरले किंवा खरे चर्चेचे विषय ठरले ते दिलीप माने.
दिलीप माने बंडखोरी अर्ज आपला कायम ठेवतील असा प्रत्येकाचा अंदाज होता, मात्र त्यांनी तो अर्ज काढला. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रणिती शिंदे यांच्या विरोधात शहर मध्य मतदारसंघातून दिलीप माने यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली आणि तोच राग मनात होता की काय म्हणून प्रणिती शिंदे यांनी दिलीप मानेंचा हिशोब चुकता केला असा अनेकांचा राजकीय अंदाज आहे. या निवडणुकीमध्ये देखील तसंच घडलं. धर्मराज काडादी यांच्या पाठीमागं जशी सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांनी सुप्त ताकद लावली तशीच ती दिलीप माने यांच्या पाठीमागं लावली असती तर गणित कदाचित वेगळं घडलं असतं. आज देखील सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे म्हणतात की महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा म्हणून आम्ही उमेदवारी अर्ज भरला नाही किंवा दिलीप माने यांचा एबी फॉर्म दिला नाही. मग त्यांनी आता ही जी ताकद धर्मराज काडादी यांच्या पाठीमागे लावली तीच दिलीप माने यांच्या पाठीमागे लावली असती तर कदाचित गणित वेगळं राहिलं असतं. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये दक्षिण Solapur आत मोठी बिघाडी घडली म्हणून या निवडणुकीचं चित्र वेगळंच पाहायला मिळतंय. जवळपास तीन लाख चौऱ्याऐंशी हजार मतदार नक्की काय त्यांच्या मनात आहे हे आपल्याला तेवीस नोव्हेंबर दिवशी समजणार आहे. तोपर्यंत आपण चर्चाच करूया.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.